नमस्कार, मी Rahul Kulkarni. तीस पस्तीस वर्षाच्या एका साध्या प्राध्यापकाचा मुंबईमध्ये लोकल ट्रेनमधून प्रवास करत असताना झालेल्या वादातून जो काही खून झाला आहे, त्याच्यानंतर त्याच्या साध्या असण्याच्या अनेक बातम्या वाचून, त्याच्या कुटुंबियाशी बोलून, समजून घेऊन मला एक गोष्ट लक्षात आली की तो साधा आहे, हुशार आहे, पण त्याच्या आजूबाजूची परिस्थिती ती साधी राहिलेली नाहीये. इनफॅक्ट जी साधी माणसं आहेत ना, त्यांच्यासाठीचा जगण्याचा संघर्ष खूप अनेक पातळीवरती हा साधा राहिलेला नाहीये. ना तुम्ही व्ही आय पी आहात, ना तुमच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था इतकी सोपी आहे की तुम्ही सहजपणे एका ठिकाणातनं दुसऱ्या ठिकाणात प्रवास करू शकता. आणि त्यामुळं त्याचे कुटुंबीय जे बोललेत आणि आत्ताच्या तपासाची सद्यस्थिती पाहता ज्या आरोपीने ही कृती केली आहे त्याचं सुद्धा मानसिक विश्लेषण करावं असं मला वाटलं. हे त्याचं समर्थन नाही आहे, पण मी स्वतः सहा सात वर्ष मुंबईत राहिल्यानंतर तिथे असलेल्या परिस्थितीचं ते आकलन आहे, तेही मी तुम्हाला सांगेन. घटनाच अशी आहे की जशी जशी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत जाईल तसे तसे तुम्हाला प्रश्न पडले पाहिजेत की साधं असणं ही किती शिक्षा आहे आजकाल. तो साधा माणूस होता, कधीच रागावत नसे, असं चाकू हल्ल्यात ठार झालेल्या शिक्षकांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे. प्राध्यापक आहेत. मालाड स्थानकावर गर्दीच्या लोकलमधून उतरण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका कनिष्ठ महाविद्यालयातल्या प्राध्यापकाची चाकू हल्ला करून हत्या करण्यात आली. मुंबईत पोलिसांनी सांगितले की मृत शिक्षकाचं नाव आलोक सिंह आहे, वय वर्ष तेहतीस आहे. एका अज्ञात सहप्रवाशानं धारदार वस्तूनं त्याच्या पोटावर वार केला. अर्थात तेव्हा जेव्हा एफ आय आर नोंदवला होता तेव्हा तो अज्ञात होता, आता त्याला ताब्यात घेतलंय. त्याचे तपशील मी बघितले, सगळा घटनाक्रम कसा घडलाय बघा. आलोक हा बोरिवली चर्चगेट लोकल ट्रेननं विलेपार्ले कांदिवली मार्गे प्रवास करत होता. मालाड स्टेशनवर उतरत असताना ट्रेनच्या दरवाजाजवळ उभ्या असलेल्या इतर प्रवाशाबरोबर त्याचा किरकोळ वाद झाला. साधा माणूस आहे, तर साध्या माणसाला ह्या अशा गोष्टी त्रासदायक वाटतात की कुणीतरी आपल्या ह्या प्रवासाच्या दरम्यान काही कारण नसताना आपल्याशी वाद घालतोय. वाद टोकाला गेला, तिथे तणाव वाढला आणि मग समोरच्यानं आलोकवरती त्याच्याकडं असलेल्या धारदार शस्त्रानं जो चाकू होता तो पोटातच खुपसला, छातीवर जोरदार वार केले. घटनास्थळीच आलोक गंभीररित्या जखमी झाला. ताबडतोब स्थानकावर जे लोक उपस्थित होते, पोलीस होते, त्यांनी आलोकला जवळच्या रुग्णालयामध्ये भरती केलं, पण डॉक्टरांनी आलोकला मृत घोषित केलं. तपास सुरू झाला. मग जी आर पी लोकल पोलिसांची पथकं आणि सीसीटीव्हीचा तपास झाला. रेल्वे पोलीस आणि स्थानिक पोलिसांनी त्याची दखल घेतली. मालाड स्टेशन आणि रेल्वे स्टेशन स्टेशनवरचे सगळे सीसीटीव्ही फुटेजेस तपासले. विशेष पथकं आणि चौकशी करण्याची प्रक्रिया जोरात सुरू झाली आणि त्यानंतर बारा तासाच्या आत त्या आरोपीला ताब्यात घेतलं. बोरिवली पोलीस ठाण्यात चौकशीसाठी ठेवलंय आणि त्याचा उल्लेख अज्ञात हल्लेखोर, का त्याचं नाव आणखी डिस्क्लोज केलेलं नाही, कळलं असतं किंवा कळलंही असेल एव्हाना. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये काय दिसतंय तर केवळ प्रवासादरम्यान झालेल्या किरकोळ वादातून राग अनावर झालेला आणि म्हणून त्यानं ही कृती केली. आता त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का वगैरे सगळं तपासलं जात आहे आणि एफ आय आर नोंदवला गेलाय आणि त्याप्रमाणे त्याची माहिती पुढं येते आहे. हा जो साध्या माणसाला येत असलेला राग आहे ना, कुठल्याही कारणामुळं, तो परिस्थितीच कशी निर्माण करते हे पण तुम्ही समजून घ्या. आणि अत्यंत नावाजलेल्या अशा Narsee Monjee college of commerce and इकॉनॉमिक्समध्ये गणित आणि सांख्यिकी विषय शिकवायचा आलोक शनिवारी विलेपार्ले इथून बोरिवलीकडे जाणाऱ्या लोकलमध्ये चढला होता. सायंकाळी सुमारे साडेसहा वाजता ट्रेन मालाड स्टेशनवर पोहोचली असता तो उतरण्याच्या प्रयत्नात होता आणि त्याच्यातनं सहप्रवाशाबरोबर वाद झाला. हे मी रिपीट यासाठी सांगितलं की साध्या माणसाच्या साध्या प्रसंगातनं आयुष्यात किती कठीण गोष्टी उभ्या राहतात. अलीकडे हा प्रकार अचानक घडला. काही लोक म्हणतात की आरोपी जो आहे तो दारूच्या नशेत होता. आरोपीनं त्याच्या पोटात धारदार वस्तूनं वार केला. तो ट्रेनमधनं उतरला आरोपी आणि पळून गेला. आलोकवरती कांदिवली इथल्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचार करण्यात आले. पण त्याच्या सहकर्मींनी आलोकच्या काय सांगितलंय बघा. एका सहकर्मीने म्हटलंय की दोन हजार चोवीस पासून कनिष्ठ महाविद्यालयाच्या गणित आणि सांख्यिकी विभागामध्ये आलोक शिकवायचा. तो अतिशय चांगल्या स्वभावाचा, शांत आणि सभ्य होता आणि कधीही वाद किंवा भांडणात सहभागी व्हायचा नाही. उलट तो अनेकदा भांडणं मिटवायला मदत करायचा. आमच्यासाठी हा प्रकार पूर्णपणे धक्कादायक आहे. आणि मग त्यांच्या कुटुंबियाचं असं म्हणणं आहे की अर्थात ट्रेनमध्ये हा वाद झाला तेव्हा त्या सहप्रवाशाने तो वाद ऐकलाच होता. अवघ्या दोन वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं. पत्नी समवेत मालाड ईस्टमध्ये तो राहत होता. त्याचे वडील भाजप नेते राजनाथ सिंह यांच्यासाठी काम करत होते. त्याचे काका देखील शिक्षक आहेत. जे घडलं त्यांनी त्यामुळं आम्ही हादरून गेलोय, कारण तो अत्यंत शांत आणि सभ्य माणूस होता.
आता ह्याचं मनोविश्लेषणात्मक विश्लेषण करणं का गरजेचं आहे मी तुम्हाला सांगतो. कारण मुंबई घ्या, पुणे घ्या, अनेक मोठी शहरं देशातली आणि राज्यातली, तिथं राहणं, रोजचा प्रवास करणं ही मानसिक यातना सहन करण्याच्या पातळीवरती गेलंय. काही लोक त्याला वाढत्या लोकसंख्येला वगैरे जबाबदार धरतात. माझ्या मते ही जी शहर वसत असतानाची जी कमालीची झालेली दुर्लक्षाची गोष्ट आहे ना, ती त्याला कारणीभूत आहे. मुंबई लोकल सारख्या भागामध्ये काय होतं ते सायकॅट्रिस्टने मला सांगितलं. कामाचा ताण, आर्थिक चिंता, वेळेची घाई, कौटुंबिक अपेक्षा, अपमानाची भीती आणि सततचं सेल्फ कंट्रोल यामुळं मुंबईच्या लोकलमध्ये गर्दी, उष्णता, वेळेची चढाओढ, शारीरिक जागेचा अभाव, सततची धक्काबुक्की यामुळं अशा वेळी मेंदू सर्व्हायवल मोडमध्ये जातो. आणि मग त्या आरोपीच्या मानसिकतेचा सुद्धा पॅटर्न सांगितला, बिहेवियरल पॅटर्न काय, फ्रस्ट्रेशन अक्युम्युलेशन, राग सतत साठत जाणं, आधीचा अपमान, अपयश, वैयक्तिक आयुष्यातलं अस्थैर्य, नियंत्रण हरवत चालल्याची भावना आणि मग त्या आरोपीच्या दृष्टीनं लोकांमधला हा छोटासा वाद ट्रिगर बनला आणि त्यातनं ही कृती घडली. आलोकच्या बाजूनं सुद्धा तो सभ्य माणूस आहे, साधा माणूस आहे, तरी सुद्धा मग शब्दाला शब्द वाढत गेले आणि एका मूर्खाच्या नादाला आलोकला लागावं लागलं, कारण परिस्थिती तशी आहे लोकल ट्रेनमधली. इगो थ्रेट, मी कोणी नाही आहे का? गर्दीत छोटासा शब्द, नजर, ढकलणं हे काही लोकांना अस्मितेवरती घाला घालणार वाटतं. मुंबईमध्ये लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला कधी ना कधीतरी ही गोष्ट जाणवली असणार आहे. आणि मग याची मानसशास्त्रीय संकल्पना काय? आरोपीला वाटलं माझा अपमान झालाय, मी दुर्बल दिसतोय, आता उत्तर नाही दिलं तर मी कमी ठरेल. आणि मग पुढचं एक मनोविश्लेषणात्मक सांगितलं की कॉग्निटिव्ह हायजॅक, विचारबंध प्रतिक्रिया सुरू. या आरोपीनं काय केलं? तीव्र रागात मेंदूचा जो परफॉर्म परफॉरंटल कॉर्टेक्स, विचार निर्णय घेण्याची क्षमता, ती निष्क्रिय झाली इथे त्या आरोपीची. आणि मग त्यांनी फाईट ऑर फ्लाईट, पूर्ण नियंत्रण त्या त्याच्या त्या रसायनाने घेतलं. परिणाम परिणामाचा कोणताही विचार न करता त्या मूर्खानं आलोकच्या पोटामध्ये चाकू खुपसला. अर्थात तिथे त्याच्याजवळती शस्त्र आहे, हातात धारदार शस्त्र आहे. आधीच्या हिंसेबाबत त्याला कमी आत्मसं संयम असावा, त्यांनी जे काही कृती केली असतील, मी करू शकतो ही त्याच्या आधीची जर गुन्ह्याची पार्श्वभूमी असेल तर ती त्याची मानसिकता आहे. आणि मग त्याच्यातनं फिट ऑफ अँगरमध्ये रागाच्या पायाखाली विवेक चिरडला गेला आणि घटना घडली ती अशी. समाजासाठी धडा काय तर राग क्षणिक असतो पण परिणाम कायमचे असतात. मानसिक श्रम ओळखून वेंटिंग आणि सपोर्ट आवश्यक आहे. सार्वजनिक ठिकाणी शस्त्र बाळगणं हे संभाव्य गुन्ह्यासाठी दिलेलं उत्तेजन आहे. मला फार वेगळ्या पद्धतीवरती आलोकला बघायचे. आत्ताच संसार सुरू झालेला, मला माहित नाही त्याला मुलं वगैरे आहेत की नाही. एक सभ्य माणूस, साधा माणूस एका वादात अडकला आणि अत्यंत मूर्ख माणसाच्या रागाला तो बळी पडला. प्रश्न व्यापक आहे.
प्रश्न व्यापक हा आहे की आपल्याकडच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारणार कधी? आम्ही लोक व्ही आय पी नाही आहेत की सायरन वाजत वाजत तुमच्या गाड्या जातील. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली सांगितलं होतं की सगळं व्ही आय पी कल्चर बंद झालं पाहिजे, तुम्ही सुद्धा तसंच सर्वसामान्य लोकांसारखं वागा. माझा प्रश्नच हा आहे प्रेक्षकांना, तुम्ही हे कमेंट बॉक्समध्ये सांगा की असं घडलंय का हो आपल्या आयुष्यामध्ये की आपण सगळेच आलोक सिंग सारखे सभ्य, प्रेमळ, कुटुंबवत्सल आहोत आणि तरी सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या ताणतणावाला दररोज कुठं ना कुठं तरी सामोरे जातो. तुमचं काय म्हणणं आहे आलोकच्या ह्या संदर्भामध्ये? तो जो मूर्ख आरोपी आहे त्याला काय करायला हवं, त्याला कशी शिक्षा द्यायला हवी आणि महत्वाचं म्हणजे समाज म्हणून आणि प्रशासन म्हणून काय बदल व्हायला हवे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. थांबूया.